दसऱ्या दिवशी तुम्ही ह्या जर सेवा नाही केल्या तर तुमच्या सगळ्या सेवा वाया जातील. मोजक्याच दोन सेवा आहेत, पण प्रचंड लाभाच्या सेवा आहेत. परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेल्या सेवा आहेत. मग त्या सेवा तुमच्या कानापर्यंत आलेत का? निश्चितच आपला व्हिडिओ संपूर्ण पहा, अत्यंत लाभदायक आहे. आणि ह्या सेवा जर तुम्ही करायच्या राहिल्या तर तुम्हाला कसलीही फलश्रुती मिळली जाणार नाही, हे तितकंच खरे आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा.
श्री स्वामी समर्थ. नवरात्र संपले की दहावा दिवस म्हणजे दसरा. वर्षातील चार सणापैकी एक चौथा मुहूर्त, एक महत्त्वाचा, अत्यंत सुखाचा आणि खूप काही करण्याचा दिवस असतो. या दिवशी कुलदेवीचा, ग्रामदेवतांचा, इष्टदेवतांचा हार, खडी साखर वाहून मान सन्मान करायचा असतो. सीतामातेचा नैवेद्य शेतात मधोमध पुरून पूजा करायची असते. फक्त आपण दसरा आपट्याची पानं देऊन साजरा करतो किंवा मग त्याच्यावर तोडगे करून साजरा करतो. त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा खूप सेवा आहेत आणि ती तुम्हाला आजपर्यंत माहिती नसेल. ही सेवा दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील आहे. आपला व्हिडिओ यासाठी संपूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. ही सेवा चुकली की तुम्हाला कुठल्याही नवरात्रीतल्या सेवेचं फळ मिळालं जाणार नाही. तर पहा, या दिवशी नवे शुभकार्य करण्यास प्रारंभ असतो. मुलांसाठी दोन विशेष सेवा असतात. आपण जे काही करतो तो मुलाबाळांसाठीच करत असतो. मग त्या नाही केल्या तर आपली सेवा खंडित जाईल. शाळेतील मुले माता सरस्वतीची म्हणजे विद्येच्या देवतांची पूजा करतात. वडिलांनी मुलांच्या जिभेवर सोन्याच्या किंवा दर्भाच्या काडीने ऐ हा बीज मंत्र काढावा व मुलाकडून एका तांब्याच्या तामणामध्ये तांदूळ पसरून त्यावर हाताच्या बोटाने अशा पद्धतीने नावं काढावी. बघा, श्रीमन महागणपते नमः, दोन कुलदेवताय नमः, तीन महासरस्वते नमः, श्री महासरस्वते नमः, श्री स्वामी समर्थ असे लिहून घ्यावे. बोटाने वरील नावे तांदळावर काढण्याची कृती त्यांना करायला सांगावी. ह्याने त्यांचा खूप लाभ होतो, त्यांची बुद्धीत वाढ होते, त्याच्यावर साक्षात स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद मिळतो. म्हणून ही सेवा करणे गरजेचे असते. या दिवशी शस्त्रपूजाही करतात. हा दिवस विजय उत्सव म्हणून साजरा केला जातो, तुम्हाला माहीतच आहे. दसऱ्याच्या दिवशी अपराजित देवीचे पूजन, सीमोल्लंघन व शमीवृक्षाचे पूजन या विजय मुहूर्तावर दुपारी दोन सत्तावीस ते तीन पंधरा वाजेपर्यंत करावे. जवळपास शमीवृक्ष नसल्यास अश्वत्थ वृक्षाची म्हणजे आपट्याच्या झाडाची पूजा करून त्या झाडाच्या मुळाजवळील माती अक्षतासह आणावी. पुरुषांनी घरात प्रवेश करण्याआधी प्रवेशद्वाराजवळ उंबऱ्याच्या बाहेर शेणाचा राक्षस ठेवावा. हा राक्षस म्हणजे दुष्ट शक्तीचे नाश करणारा असतो.
नाशवंत प्रतीक आहे. त्याला चिरडून त्यावर पाय ठेवून घरातील मुख्य पुरुषांनी उंबरठ्यापर्यंत यावे. मग तिथे सुवासिनींनी त्याचे ओवाळणी करून स्वागत करावे. नंतर स्वामी महाराजांना, घरातील देवांना सोने द्यावे. महा लहानांनी मोठ्यांना नमस्कार करून आपट्याची पाने द्यावीत. सर्व श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रावर केंद्रावर अगोदर श्री भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांना सोने, आपट्याची पाने, घटाच्या मातीतील काही धन अर्पण करून मगच एकमेकास सोने द्यावे. श्री स्वामी समर्थ महाराजांना अर्पण केलेल्या पानातून दोन आपट्याची पाने आपल्याजवळ पुढील दसऱ्यापर्यंत सांभाळून ठेवावीत. घरातील देवतांना वाहिलेले सोने तिजोरीत पाकिटात ठेवावे. कुठल्याही महत्त्वाच्या कामाला जाताना बरोबर असू द्यावीत. कारण कार्यकारण भाव याच दिवशी
अष्टभुजा देवीने महिषासुराचा वध करून विजय संपादित केला. प्रभू रामचंद्राने रावणाचा वध करून विजय मिळवला. कुबेराने याच दिवशी रघुराजासाठी शमीच्या व आपट्याच्या वृक्षावर सुवर्ण मुद्रांचा वर्षाव केला. त्यातील फक्त चौदा कोट मुद्रा वरतंतु ऋषींनी घेतल्या व बाकीच्या लोकांना लुटण्यास सांगितल्या.
म्हणून या दोन वृक्षांचे मोठे महत्त्व दसऱ्याला दिसून येते. अनन्यसाधारण महत्त्व असते. गुरुमाऊलींनी आपल्याला आपट्याची पानं आपल्याजवळ का ठेवायला सांगितलेत ह्याचंही तुम्हाला उलगडा झाला असेल.